नमस्कार, मी श्रीमती भारती युवराज मराठे, कमला नेहरू कन्या विद्यालय, नंदुरबार. Viksit Bharat Buildathon 2025 यामध्ये स्वदेशी या थीमवर आधारित स्वास्थ आणि कल्याण या अंतर्गत कमला नेहरू कन्या विद्यालयातील विद्यार्थिनींनी आयुर्वेदाचं महत्त्व स्पष्ट करण्यासाठी एक प्रकल्प हाती घेतलेला आहे. त्या प्रकल्पाचं नाव आहे आयुर्वेदिक घरगुती उपचार, भारतीय ज्ञानाचा आधुनिक काळातील उपयोग. हा जो प्रकल्प आहे तो तुमच्या पुढं इयत्ता 10वी च्या विद्यार्थिनी सादर करतील.
थांबा टीचर.
पण.
नमस्कार. कमला नेहरू कन्या विद्यालयातील आम्ही इयत्ता 10वी च्या विद्यार्थिनी आहोत.
आमच्या गटाचे नाव संजीवनी गट हे आहे.
आमच्या प्रकल्पाचे नाव आयुर्वेदिक घरगुती उपचार, भारतीय पारंपरिक ज्ञानाचा आधुनिक काळातील उपयोग.
आजच्या काळातील लोक औषधांवर व अँटीबायोटिक्सवर आणि रासायनिक उत्पन्नांवर अवलंबून आहेत. त्यामुळे लोक शरीरातील जी नैसर्गिक रोगप्रतिकारशक्ती ती कमी होत चालली आहे. त्यामुळे आपल्या घरातील असलेले हळद, नीम, लसूण व तुळस याच्या माध्यमातून जे आपले भारतीय पारंपरिक उपयोग त्याचा आपण उपयोग करू शकतो. भारतातील जे पारंपरिक औषधी आहेत त्यांचा कुठेतरी उपयोग हा संपत आलेला आहे. त्यामुळे आपल्या पारंपरिक औषधींचे ज्ञान कुठेतरी हरवत चालले आहे व जे विद्यार्थी आहेत त्यांना देखील या आयुर्वेदाचे महत्त्व व त्या पारंपरिक ज्ञानाची माहिती मिळावी हे देखील गरजेचे आहे. बाजारामध्ये जसे महाग व कधी कधी त्यांचे साईड इफेक्ट देखील आपल्याला भोगावे लागतात.
लोकांना आजारावर त्वरित परिणाम मिळवण्यासाठी अँटीबायोटिक्स ते यूज करतात आणि घरात असलेले काही घटक त्यांना माहिती असल्याने ते त्यांचा उपयोग करू शकत नाही आणि आयुर्वेदिक घटक हे कुठे हस्तलिखित नसल्याने त्यांना माहीत नाही आणि अँटीबायोटिक्स घेतल्याने प्रतिकारक शक्ती कमी होते आणि औषधांचा आर्थिक भार लोकांवर येतो.
ही समस्या कोणाला फेस करावी लागते? ही समस्या सामान्य कुटुंब, विद्यार्थी, पुढच्या पिढी व ग्रामीण भागातील लोक यांना ही समस्या फेस करावी लागते. योजना म्हणून आयुर्वेदिक औषधांची माहिती मिळवली व त्यावर आम्ही चार्ट तयार केला.
घरगुती उपचार यावर आम्ही एक चार्ट तयार केला आहे, जेणेकरून भारतीय पारंपरिक ज्ञानाचा आधुनिक काळात उपयोग व्हावा. जसे की जर सर्दी झाली असेल तर आपण हळद व दूध घेऊन आपली प्रतिरोधक शक्ती वाढवू शकतो. पोटदुखी असल्यास जिरे, मीठ व कोमट पाणी यांचे मिश्रण घेऊन आपण आपले पचन सुधारू शकतो. ताप आल्यास तुळशी व आल्याचा काढा घेऊन आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जखम झाल्यास हळद व खोबरेल तेल लावून आपण स्वतःला ताजेतवाने म्हणजे फील करू शकतो.
जर डोकेदुखी असल्यास आपण पुदिन्याचा वास घेतला किंवा त्याचा लेप आपल्या डोक्याला लावला तर आपल्याला ताजेतवाने वाटते. आणि सोबतच खोकला झाला असेल तर हळदीचं दूध पिल्याने आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढते व आपण खोकल्यातून लवकरात लवकर बाहेर येतो.
3 स्टार्ट.
असे अनेक आयुर्वेदिक उपचार उपलब्ध आहेत व त्यांचा आपण आपल्या दररोजच्या जीवनात उपयोग करून घ्यावा. आम्ही हा चार्ट तयार केला आहे व तुम्ही देखील याचा उपयोग करा.
यानंतर कार्यपद्धती ह्या पुढीलप्रमाणे आहे. आपण गावातील लोकांशी बोलून त्यांचे जे पारंपरिक औषधी व जे कार्य औषधी आहेत ते आपण जाणून घेऊ शकतो. त्यांचे उपाय काय आहेत ते आपण समजून घेऊ शकतो. त्यानंतर त्या पारंपरिक औषधींचे काय उपयोग व काय ते सुरक्षित व आपल्यासाठी ते व्यवस्थित आहेत का ते आपण बघू शकतो. त्यानंतर आपण प्रयोगात्मक सर्दी हे उदाहरण म्हणून त्याच्यासाठी आपण हळद व दूध हे आपण घेऊ शकतो आणि त्याच्यातून आपल्याला जे आपण आपले जे आहेत ते आपण आजार सुधारू शकतो. त्यानंतर आपण व्हिडिओ किंवा एका पोस्टरच्या माध्यमातून हे आपण सादरीकरण करू शकतो.
भारतीय आयुर्वेद हे जगातील सर्वात जुने व वैद्यकशास्त्र आहे. आजही आपल्या घरात काही असे घटक आहेत ज्यावर आपल्या आजारांवर उपाय होऊ शकतो.